व्यासपीठावरील मान्यवर आणि व्यासपीठावरील समोरील माझे कवी मित्र, रसिक मित्र, सर्व एसटीतील कामगार मित्र, सर्वांना प्रथमतः प्रेमपूर्वक नमस्कार. तसं मी तरुण कवी असल्यामुळं सगळ्यांची अपेक्षा असते की प्रेम कविता व्हावी माझ्याकडून, पण माझी ही प्रेम कविताच आहे, पण एक वेगळं प्रेम आहे. प्रेम कुणावरही होऊ शकतं. प्रेम गायीवर केले जाते, प्रेम आईवर केले जाते, प्रेम बाईवर केले जाते. पण एसटीतल्या पुढाऱ्यांची एक हे होती, खंत होती की महादेव दादा तुम्ही आम्हाला कायम दुर्लक्षित केलंय, आमच्यावर एखादी कविता झाली पाहिजे. असे माझे प्रेम प्रत्येक संघटनेत पुढारी लोक आहेत, त्यांच्यावर ही कविता आणि त्यांचं हे प्रेम या कवितेतून मांडतोय. कवितेचं शीर्षक आहे एसटीतला पुढारी. अलोकेशन मध्ये साहेबाशी असते थोडी गट्टी बट्टी, अलोकेशन मध्ये साहेबांशी असते थोडी गट्टी बट्टी, आणि साहेबही लावतात मग न मागता सोपी ड्युटी. मग साहेबही लावतात मग न मागता सोपी ड्युटी. इमान इतबारे चालत असतो रोज घरचा नंबर, इमान इतबारे चालत असतो रोज घरचा नंबर, मग कशाला दुखेल हात पाय पाठ आणि कंबर. इमान इतबारे चालत असतो रोज घरचा नंबर, मग कशाला दुखेल हात पाय मान आणि कंबर. हे सगळं कसं गोड गोड बोलून खपवतो, हे सगळं कसं गोड गोड बोलून खपवतो. आणि चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो, आणि चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो. दहा बारा सभासदांच्या जीवावर मारतो उड्या, दहा बारा सभासदांच्या जीवावर मारतो उड्या, आणि ड्युटी संपली एकच काम याच्या त्याच्या काड्या. दहा बारा सभासदांच्या जीवावर मारतो उड्या आणि ड्युटी संपली एकच काम याच्या त्याच्या काड्या. अभिमानाने सांगत फिरतो डेपोत आपला दरारा, अभिमानाने सांगत फिरतो डेपोत आपला दरारा. आणि इकडे तिकडे ड्युटी लागली की त्याचं डोकं फिरतं गरगरा, आणि इकडे तिकडे ड्युटी लागली की त्याचं डोकं फिरतं गरगरा. आणि थोडीशी लावली आणि थोडीशी लावली की ज्याचं त्याचं डोकं फिरवतो, आणि थोडीशी लावली की ज्याचं त्याचं डोकं फिरवतो. आणि चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो. काहींच्या तर अंगात इतकं शिरतो पुढारपणाचा वारा, काहींच्या तर अंगात इतका शिरतो पुढारपणाचा वारा, मिरवतात असे की यांच्या भरोश्यावर एसटीचा डोलारा. काहींच्या तर अंगात इतका शिरतो पुढारपणाचा वारा, मिरवतात असे की यांच्या भरोश्यावर एसटीचा डोलारा.
खरं तर त्यांच्याशिवाय एसटीचं काही चालत नाही. खरं तर त्यांच्याशिवाय एसटीचं काही चालत नाही. आणि त्यांना वाटतं आपल्याशिवाय एसटीत काहीच घडत नाही. आणि त्यांना वाटतं आपल्याशिवाय एसटीत काहीच घडत नाही. मान अपमान लपवतो, पद तेवढं टिकवतो. मान अपमान लपवतो आणि पद तेवढं टिकवतो. आणि चल मित्रा तुला एसटीचा पुढारी दाखवतो. संघटना जुनी असो की नवीन, तेच तेच धोरण आहे. संघटना जुनी असो की नवीन, तेच तेच धोरण आहे. पुढाऱ्यांचं काय जातं, तुमचं आमचं मरण आहे. पुढाऱ्यांचं काय जातं, तुमचं आमचं मरण आहे. असं खरं खरं बोललं की, असं खरं खरं बोललं की पुढाऱ्यांना येतो राग. असं खरं खरं बोललं की पुढाऱ्यांना येतो राग. आणि एक सांगू, काहीच्या तर बुडाचीही होते आग आग. आणि एक सांगू, काहीच्या तर बुडाचीही होते आग आग. जो येतो तो आपली पोळी बरोबर शेकवतो. जो येतो तो आपली पोळी बरोबर शेकवतो. आणि चल मित्रा तुला एसटीचा पुढारी दाखवतो. आणि चल मित्रा तुला एसटीचा पुढारी दाखवतो. शेवटचा कडवा घेतो. एसटी सगळे पुढारी असेच असं नाही. एसटी सगळे पुढारी असेच असं नाही. कामगारांचे विचार करणारेही आहेत काही. एसटी सगळे पुढारी असेच असं नाही, कामगारांचा विचार करणारेही आहेत काही. चांगले तेवढे वर्षानुवर्षे एकाच पदावर सरतात. चांगले तेवढे वर्षानुवर्षे एकाच पदावर सरतात. आणि उरले सुरले धर्म जाती पाती अडकून पडतात. आणि उरले सुरले धर्म जाती पाती अडकून पडतात. तो याला हा त्याला, तो याला हा त्याला, शेवटी राजकारण शिकवतो. आणि चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो. आणि चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो. धन्यवाद.